बरे आमटी घे, नाही तर चहा घे.
तर मित्रांनो, फायनली आपलं हे ताट तयार झालंय, ते बघू शकता. नमस्कार मंडळी, तर आज आमच्या चकुलीचा बर्थडे आणि त्यासाठी आम्ही आज चिकनची पार्टी ठेवलं आहे आणि ते चिकन बनवायलो आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. तर हे बघा, चिकन घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट, हळद, आपला घरगुती चटणी मसाला, त्यानंतरला कोथिंबीर आणि चिकन मसाला ॲड केला आहे. आता आपण याला ना थोडंसं थोडा वेळ मॅरिनेशनसाठी थोडा वेळ ठेवूया, म्हणजे एक 5 ते 10 मिनटं, जेणेकरून मसाले वगैरे त्याला मस्तपैकी ॲड होतील. तोपर्यंत आपण तयार करूया फोडणीची इकडं. तर मित्रांनो, हे बघा, फोडणी आपण देऊया चिकनसाठी. त्यासाठी आपण ॲड केलं आहे थोडंसं तेल ॲड करूया, कांदा. एकदम सोप्या पद्धतीने आणि फक्त आणि 20 मिनिटामध्ये तयार होणारी आपली चिकनची रेसिपी. थोडं लालसर भाजून घेऊया. दिलं होतं एक 5 मिनिटासाठी. ते आपण आता आपली फोडणी, कांदा परतून झाला आहे, त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. आणि हे थोडंसं आपण चांगल्या प्रमाणात परतून घेऊया. काही लोक काय करतात, फक्त त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि कांदा टाकून वाफाळून घेतात, पण आम्ही अशा पद्धतीने करतो, म्हणजे थोडंसं मॅरिनेशनसाठी ठेवून नंतरला फोडणीमध्ये टाकून द्यायचं. ते असं पण ट्राय करून बघा, खूप भारी लागते. आणि मित्रांनो, याच्यामध्ये लवकर पाणी ॲड नाही करायचं, कारण का ह्याला फोडणी दिल्यानंतर एक 10 ते 15 मिनिट ठेवला तर ऑटोमॅटिक पाणी सुटते. हे बघा, त्याला पाणी सुटायला लागले. पाणी सुटल्यानंतर आपण एका साईडला गरम पाणी करून ह्याच्यामध्ये 10 ते 15 मिनिटानंतरला ह्याच्यामध्ये ॲड करायचं. तर मित्रांनो, एका साईडला आपण चिकनमध्ये पाणी ओतण्यासाठी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करून घेऊया, जेणेकरून हे गरम पाणी आपल्याला चिकनमध्ये ॲड करता येईल. गार पाणी अजिबात नाही घालायचं, त्याच्यामुळे चव थोडीशी बिघडते. कायम गरम पाणी, उकळलेलं पाणीच ॲड करायचं. तर मित्रांनो, इकडं आपली चालू आहे सुक्यासाठी, म्हणजे चिकनचं सुक्कं करण्यासाठी तयारी. त्यासाठी आपण हे कांदा परतून घ्यायचं तेलामध्ये.
इकडे आपला चिकन उकळून म्हणजे शिजलंय, ते इकडचं काढून इथं फोडणी द्यायची. बंद. हे आपण मिक्सरला वाटून घेतलंय. ह्याच्यामध्ये कोथिंबीर, खडे मसाले, त्यानंतरला आलं लसूण, कोथिंबीर, एक मिरची, हा हे सगळं ॲड करून आपण मिक्सर लावून घेतलंय. कांदा आपला लालसर भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण ॲड करूया हा मसाला सुक्यासाठी. आपण ना मसाला तेलामध्ये चांगला भाजला ना तर चिकन चवीला खूप चांगलं लागतंय. आपला मसाला भाजून झाला, त्याच्यामध्ये हा चटणी मसाला मिक्स करूया. हा जरा जास्त तिखट आहे त्यामुळे जास्त ॲड नाही करणार. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. जास्त नाही टाकणार कारण आपण त्याच्यामध्ये ॲड केलं मॅरिनेशन करताना, त्यामुळे थोडंसं इथं मीठ ॲड करूया. हे चांगलं परतून घ्यायचं. तेलामध्ये मसाला भाजला ना की आता आपण इकडचं हे शिजलेले चिकन त्याच्यामध्ये ॲड करू.
आप क्या खाना शिवा?
हे बघा कसं झालंय बघा, झणझणीत एकदम. आपण म्हणतो ना गावाकडचं एकदम चमचमीत चिकन, असं पण एक दिवस तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये आपण आता आपण इकडं रस्स्याची तयार करूया, कारण रस्सा पण आपण असंच सेम जसं सुक्याला प्रोसेस केली ना तसंच करून ह्याच्यामध्ये ऍड केलं तर रस्स्याला तरी चांगली येते.
ए इकडे ये रे. लागेल
तिथे ते पण तुम्हाला दाखवतो.
काजू
हे बघा, फक्त कांदा नाही ऍड केला आपण त्याच्यामध्ये, तेल टाकलंय, तेलामध्ये सेम तसंच मसाला पूर्ण भाजून घ्यायचा.
मामा काय करत रक्त धुवा.
तर मित्रांनो हे आपलं मसाला भाजून घेतलेला आहे, रस्स्यामध्ये आपण ऍड करूया. हे बघा, हे बघा इथं चालू आहे आमचं रेसिपीचं आणि इकडे ह्याचं वेगळं चालू आहे बघा. हे बघा चालू आहे डायटिंगचं चालू आहे, त्याच्याकडे काय लक्ष देऊ नका. तर जाऊ द्या, ते विसरा, हे आपल्या रेसिपीकडे लक्ष देऊया आपण. तर मित्रांनो हे गरम पाणी आपल्या रश्श्यामध्ये ऍड करूया.
काय ना हरभरे खोबरे आणि काय
जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे
व्हिडिओ पडले
तेवढा आपण रस्सा बनवूया.
त्या मामाची रेसिपी बघूया. शिव मामा आहे
हे बघा, थोड्या वेळाने त्याला एक नंबर तरी येतंय.
माहिती काय ते गुन्हेगार जाऊन चार चार.
स्टार्ट.
त्याच्यावरनं आपण कोथिंबीर टाकून घ्या लास्टला.
आता त्या गवना खाते ना, गवनान पाहिजे चपात्या गवना
ते मस्त झालंय बा चिकन, आहे का नाही, एक नंबर. तर मित्रांनो आपलं इकडं चालू आहेत घावणं. तर ताई आमची घावणं बनवायला ते पण चुलीवर. आणि हे काय आहे माहिती आहे मित्रांनो, हा केळीचा बोंडा आहे, म्हणजे जे पान असतं त्याच्यामधलं हे काढून घेतलं जातंय फक्त कावीलला तेल लावण्यासाठी.
देठ.
म्हणजे हे पॅन आहे त्याला आम्ही कावीळ म्हणतो रे, जेणेकरून पूर्ण तेल तव्याला लागतंय आणि त्याला एक काहीतरी महत्व आहे वाटतं. हे केळीच्या बोंड्यानंच लावलं जाते घावणं काढताना. तर इकडं आहे आपलं घावणाचं बॅटर, जे मगाशी तुम्हाला दाखवलेलो. तर चला बघूया कसं तव्यामध्ये हे घावणं बनवतात. ते आपलं घावणं घालून झालंय, त्याला एक 2 मिनिटासाठी आपण झाकण झाकूया ताटावर. तर आपलं घावणं झालंय, उघडून बघूया.
हे बघा, काढताना दोन फायदे होतात. एक तर थंडीपासून वाचायचं. तर हे बघा, असं इकडं घावणं काढून घ्यायचं आणि इकडं आपली घावणं सगळी काढून तयार झालेली आहेत. ही घावणं तुमच्याकडं बनवली जात असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोकणामध्ये हे स्पेशल मटण बरोबर किंवा चिकन बरोबर खाल्लं जातं आहे.
मटण बरोबर.
आणि आमच्याकडं घावणं खरं तर चहा बरोबर नाश्त्याला पण खाल्लं जातं आहे, त्यानंतर चिकन आणि मटण बरोबर पण खाल्लं जातं आहे. तर हे बघा, इकडं आहे चिकन
त्याला आपण ढवळून घेऊ.
आणि ह्या आहे रस्सा. रस्सा बघा कसा एक नंबर आहे.
त्याला पण आपण ढवळून घेऊ.
आणि हे आहे ताट.
यामध्ये गोल गोल
ताटात वाढला कांदा.
तर मित्रांनो, हे बघा, आमच्या बहिणीने कसली जुगाड केलंय भांडी न घासायची.
येऊले कट करून येतो केस करून केस कट करून येताना.
हे आहेत पत्रावळ्या. आता ते इकडं ताट लावायचं तयार आहे.
बाप मिशीच्या आमच्या घरातल्या पोरांनी.
हा बघा रस्सा. आणि चिकन कुठं आहे रे? तर हे बघा, ह्यांना विचारूया आपण कसं झालंय.
गवनी भरला त्याच्या
कसं झालंय रे?
एक नंबर.
वर्षाचा खदा.
छकुली?
एक नंबर कडक.
हा.
टॉपचा विषय.
बोल मातोश्री.